सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत शहरातील सामाजिक चळवळींमध्ये एक नवा आदर्श निर्माण करणारे व्यक्तिमत्व म्हणजेच योगेश मारुती गायकवाड. बौद्धनगर येथे स्थायिक असलेल्या योगेश गायकवाड यांनी सामाजिक बांधिलकीची जाण ठेवत वर्षानुवर्षे शोषित, पीडित आणि कष्टकरी वर्गासाठी संघर्षाचा धगधगता इतिहास घडवलाय. भीमगर्जना मित्रमंडळाच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्याचा एक व्यापक पायाभूत विस्तार उभारलाय. गोरगरिबांसाठी न्याय मिळवण्यासाठी प्रशासनाविरोधात आवाज उठवणे असो किंवा अन्याय अत्याचाराच्या विरोधात रणशिंग फुंकणे, गायकवाड यांनी कधीच मागे पाहिले नाही. रक्तदान शिबिरे, मोफत आरोग्य तपासणी शिबिरे, बहुजन समाजाच्या हक्कांसाठी आंदोलन हे सगळेच उपक्रम त्यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने राबवले जातात. गरीब, शेतकरी, कामगार आणि वंचित वर्गाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण ठरले. महापुरुषांच्या जयंतींना केवळ औपचारिकता म्हणून न पाहता त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणे हीच खरी आदरांजली असे मानणाऱ्या योगेश गायकवाड यांनी महामातांची संयुक्त जयंती साजरी करण्याची ऐतिहासिक परंपरा सुरू केली. या उपक्रमातून बहुजन समाजात आत्मसन्मानाची भावना निर्माण करण्याचा त्यांचा मानस आहे. सामाजिक कार्याबरोबरच क्रीडा क्षेत्रातही योगेश गायकवाड यांचा मोठा वाटा आहे. क्रिकेट प्रीमियर लीगच्या माध्यमातून त्यांनी तरुणांना व्यासपीठ उपलब्ध करून दिले. ही स्पर्धा केवळ खेळापुरती मर्यादित नसून सामाजिक एकोपा आणि संघभावना वाढवणारी ठरली आहे. केवळ आंदोलन आणि चळवळीच नव्हे, तर उद्योगाच्या माध्यमातूनही त्यांनी स्वतःला सक्षम बनवले आहे. एक यशस्वी उद्योजक आणि समाजसेवक म्हणून ते नवा आदर्श निर्माण करत आहेत. सामाजिक कामे करत असतानाच त्यांचे उद्योग क्षेत्रातील अनुभवही अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरले आहेत. फक्त बोलण्यापेक्षा कृतीने समाज बदलता येतो, हा विचार मनी बाळगून योगेश गायकवाड यांचे कर्जतमधील सामाजिक क्षेत्रात मोठे योगदान आहे. अन्यायाविरोधात लढणारा, गरिबांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असणारा आणि तरुणांना प्रोत्साहन देणारा हा नेता आज कर्जतमध्ये प्रेरणास्रोत बनलाय. त्यांच्या कार्यामुळे भीम गर्जनेचा नारा बुलंद होत आहे आणि बहुजन समाजाला एक नवा मार्ग मिळत आहे.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.